जिल्ह्यातील श्रीरामपूर शहरात एक चौदा वर्षीय अल्पवयीन मुलगी शाळेत जात असताना तिला आमिष दाखवून अश्लील हावभाव करत साठ वर्षीय विश्वनाथ नरवडे नावाच्या इसमाने विनयभंग केल्याचा धक्कादायक प्रकार घडला सदरचा प्रकार लक्षात येताच परिसरातील नागरिकांनी साठ वर्षीय विश्वनाथ नरवडे यास चोप देत पोलिसांच्या स्वाधीन केलं घडलेल्या प्रकारासंदर्भात पीडितेच्या आईने दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी विश्वनाथ नरवडे याच्या विरोधात श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्याचे कलम अठ्यात्तर एकोणऐंशी अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी तात्काळ आरोपी ताब्यात घेतल्याची माहिती पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी दिली श्रीरामपूर शहरातील एक पीडित अल्पवयीन मुलगी वय वर्ष ही शाळेत अर दररोज दर शाळे जात असताना तिच्या परिचयाचा इसमनामे विश्वनाथ नरोडे वयवर्ष साठ हा तिच्या शाळेच्या रस्त्यामध्ये उभा राहून तिला हातवारे करत असे तसेच तिला काहीतरी आमिष दाखवून आपण फिरायला जाऊ जेवायला जाऊ वगैरे आमिष दाखवून दाखवत असे व तिचा रोज पाठलाग करत असे याबाबत पीडितेच्या आईला माहिती मिळाल्यानंतर तिने तिच्या भावाच्या मदतीने सदर इस्मानला ताब्यात घेऊन जाब विचारला आणि त्या पीडित महिलेच्या पीडित मुलीच्या आईने पोलीस स्टेशनला दिलेल्या फिर्यादीवरून नमूद विश्वनाथ नरोडे यांच्या विरुद्ध बीएनएस कलम अठ्याहत्तर एकोणऐंशी तसेच फोक्सो कायद्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय अधिक तपास करीत याविषयी न्यूज मराठी वाहिनीने घेतलेला ब्युरो रिपोर्ट